जालन्यात दुचाकी चोरी करणारे दोघे जेरबंद, सदर बाजार पोलिसांची कार्यवाही. पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ दुचाकी जप्त. जालन्यात दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. जालन्याच्या सदर बाजार पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या कारवाईत पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहे. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत एक दुचाकी चोरीची घटना घडली होती. या प्रकरणी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर बाजार पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. गीतेश उर्फ गीतू अमरसिंह राजपूत वय वर्ष बावीस आणि निलेश राजेश बनसोडे वय वर्ष एकवीस अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची आरोपीची नावं आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या आठ चोरीच्या दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहे. या प्रकरणी अधिक तपास सदर बाजार पोलीस करीत आहे.
सदर बाजार पोलीस स्टेशनला एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता आणि आमचे हेड कॉन्स्टेबल रंगे या गुन्ह्याचा तपास करत होते. या तपासादरम्यान गोपनीय माहिती मिळाली की ही मोटरसायकल लोधी मोहल्ल्यातील एका मुलाने चोरलेली आहे. गीतेश उर्फ गीतू अमरसिंग राजपूत आणि त्याचा साथीदार निलेश राजेश बनसोडे या दोघांनी चोरल्याचं माहिती मिळाल्यावरून त्यांना आपण ताब्यात घेतलं. विचारपूस केल्यानंतर त्यांनी ती मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलं. ती मोटरसायकल आपल्याला काढून दिली. त्याबरोबर अन्य आठ मोटरसायकल आपल्याला त्यांच्याकडून जप्त केलेले आहेत, मिळालेले आहेत. आणि या आठही मोटरसायकल जालना शहरातून आणि त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेले आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. आणि खूप चांगली कामगिरी मोटरसायकल चोरीची झाली. बऱ्याच दिवसांपासून मोटरसायकल चोरीच्या आरोपींच्या आम्ही मागावर होतो. यांच्याकडनं अजूनही मोटरसायकल रिकव्हरी होऊन अजून गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. आम्ही आता हे नंबर डिस्प्ले करत आहोत. ज्यांच्या कोणाचे त्या गाड्या असतील त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क करावा. आम्ही पोलीस स्टेशन स्तरावरनं त्यांच्याशी संपर्क करत आहोत. साधारणपणे पाच लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल आपण हा जप्त केलेला आहे. या वर्षात दाखल झालेल्या गुन्ह्यांपैकी साधारणपणे साठ टक्के गुन्हे या निमित्तानं उघडकीला आलेले आहेत मोटरसायकल चोरीचे. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पी I Sandeep Bharti यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Shailesh Maske D बीचे इन्चार्ज आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबतचे कर्मचारी रंगे, जाधव, कावळे, गोपने, अजिम शेख, नजीर पटेल, गणेश तेजनकर, राहुल कटकम आणि पोलीस कॉन्स्टेबल काळे आणि कल्पेश पाटील यांनी हे कामगिरी केलेली आहे आणि साधारणपणे आठ गुन्हे उघडकीला आणलेले आहेत.